एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये मराठा समाजाने प्रचंड मोठा एल्गार पुकारला. हजारोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये जमले आणि या आंदोलनाचं नेतृत्व करणारे manoj jarange pati यांनी थेट बेमुदत उपोषण सुरू केलं. मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्राच्या आधारे आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन छेडलं गेलं. फक्त पाच दिवसातच या उपोषणाला मोठं स्वरूप आलं. राज्य सरकारवर प्रचंड दबाव आला आणि शेवटी एक महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये तोडगा निघाला. तो तोडगा समाजाच्या प्रतिनिधींच्या साक्षीने मान्य करण्यात आला आणि त्यानंतर जरांगे पाटील यांनी आपलं बेमुदत उपोषण मागे घेतलं. यानंतर मराठा बांधवांनी गुलाल उधळून विजयी सोहळा देखील साजरा केला. मात्र ज्या निर्णयामुळे समाजामध्ये आनंदाचं वातावरण होतं त्या जी आर वरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं. जी आर म्हणजे हा खरा तोडगा आहे की फसवणूक असा प्रश्न समाजामध्ये गाजू लागला. सरकारने याआधी वारंवार सांगितलं होतं की मराठ्यांच्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि त्या नोंदींच्या आधारावर मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देता येईल. मराठा आरक्षणासाठी स्थापन केलेल्या शिंदे समितीचे निवृत्त न्यायमूर्ती संदीप देशपांडे यांच्या समितीने ही आकडेवारी दिल्याचं सांगितलं जात होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यामध्ये अठ्ठावन्न लाख इतक्या कुणबी जातीच्या नोंदी आढळल्या आहेत. चोवीस जून दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत जवळपास दहा लाख पस्तीस हजार कुणबी प्रमाणपत्र जाहीर करण्यात आल्याचं देखील या समितीने सांगितलं आहे. या आकडेवारीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांनी जाहीरपणे सांगितलं होतं, आपल्या समाजातील अर्धी लोकसंख्या कुणबी म्हणून आधीच नोंदली गेली आहे. म्हणजे हे आकडे मराठा समाजाच्या मागणीला वैधता देणारे ठरले होते. मात्र आता या आकडेवारीचं संपूर्ण चित्र पालटलं आहे, कारण या संपूर्ण आंदोलनात उपस्थित असलेले ॲडव्होकेट योगेश केदार यांनी एक धक्कादायक दावा केला आहे. योगेश केदार यांनी सांगितलं आहे की दोन दिवसांपासून मी सरकारकडे अधिकृतपणे विचारतोय की अठ्ठावन्न लाख नोंदीबाबत खरी आकडेवारी द्या, पण सरकारचं उत्तर आहे की आमच्याकडे अशी कोणतीही आकडेवारी नाही. म्हणजे इतकी दिवस जी माहिती सांगितली जात होती ती खरी होती का, आणि जर ती खोटी असेल तर हा सरळ सरळ दगाफटका नाही का, असा प्रश्न योगेश केदार यांनी विचारला आहे. यासोबतच योगेश केदार यांनी मराठा समाजाची दिशाभूल झाल्याबाबत गंभीर आरोप केला आहे. योगेश केदार म्हणाले की अठ्ठावन्न लाख इतक्या कुणबी जातीच्या नोंदी असल्याची आकडेवारी जर अस्तित्वात नाही तर सरकार आणि काही नेत्यांनी दोन वर्ष समाजाची दिशाभूल केली आहे आणि manoj jarange pati वारंवार तीच आकडेवारी सांगत होते. आज ओबीसीचे जाणकार लोक आपल्यावर हसत आहेत असं योगेश केदार म्हणाले आहेत. म्हणजेच मराठा समाजाला भावनिक बनवून मोठा खेळ खेळला गेला का, हा प्रश्न आता गंभीरपणे विचारला जातोय. यापुढे योगेश केदार बोलताना म्हणाले, मराठा आरक्षणाची ही लढाई आता फक्त भावनिक पातळीवर नको तर आपल्याला संविधानिक मार्गाने ठोस आकडेवारीसह लढावं लागेल आणि सरकारकडून जाब मागितलाच पाहिजे असं योगेश केदार म्हणाले आहेत. मराठा समाज पुन्हा एकदा संभ्रमात उभा आहे. सरकारने काढलेला हा आरक्षणाचा हा खरंच तोडगा आहे की फक्त आश्वासनांचा खेळ, हे आगामी काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. मात्र एक गोष्ट नक्की की मराठा समाजाचं आंदोलन आता फक्त भावनिक न राहता कायद्याच्या आणि आकडेवारीच्या आधारावर पुढे जाणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे.